सध्या मी उभा आहे माझ्या शेतामध्ये. या शेताची अवस्था तुम्हाला हे पाणी बघितल्यानंतर कळत असेल. एक जुलैपासून पीक विमा उतरवणं सुरू झाला मंडळी, पण माझ्या शेतकरी बांधवाचा पीक विमा उतरवत असताना आपल्याला हेही लक्षात घ्यावं लागेल की विमा उतरविण्याच्या अगोदरच या अतिवृष्टीमुळं या शेताची आणि या सोयाबीनची अशी अवस्था झालेली आहे. जर आताच जर चोवीस तास तिच्या बुडामध्ये एवढं पाणी साचलेलं असेल, वाहत असेल, तर या सोयाबीनचं होणार काय? असं दुबार पेरणीचं संकट आमच्या शेतकऱ्यावरती येऊन ठेपलेलं आहे. पण याचा विचार होत असताना आपल्याला कुठेतरी एक रुपयामध्ये विमा उतरविण्याचं धोरण शासनानं तात्काळ का बदलावं आणि शासनानं परत शेतकऱ्यांना तो भुर्दंड का म्हणून सोसू द्यावा, हाही विचार कुठेतरी झाला पाहिजे. जर असं जर चित्र राहिलं तर उद्या शेतकऱ्याला काय करावं? शेतकऱ्यानं दुबार पेरणी करावी की आहे त्या पिकाची जपणूक कशी करावी? हा पश्चिम विदर्भातला नव्हे तर सबंध महाराष्ट्रातला जो अतिवृष्टीचा भाग आहे त्या ठिकाणी शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नदीकाठचा भाग खरडून गेला, त्याचं त्या ठिकाणी निरीक्षणं करण्यात आली, त्यांना मदत केव्हा मिळेल हे सांगता येत नाही. पण या सोयाबीनच्या बुडामध्ये असं जर पाणी साचून राहिलं तर या सोयाबीनचं होणार काय? आणि याचं कुठेहीच निरीक्षण झालेलं नाही, याचा पंचनामा झालेला नाही. असं शेतायनं जर पाणी वाहत असेल तर त्याचं त्या गोष्टीचा पंचनामा, या पिकांचा पंचनामा करणार कोण आणि केव्हा करणार? शेतकऱ्याकडं तेवढा पैसा नाही पीक विमा काढण्यासाठी. शेतकऱ्यांची फार अवस्था बिकट आहे. अत्यल्प भूधारक असोत, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांकडे जर बघितलं आपण अत्यल्प भूधारक तर त्यांची अवस्था अगदीच दयनीय दयनीय आहे. पण या गोष्टीचा जर विचार केला तर कुठेतरी आपल्याला शेतकऱ्याला सावरावं लागेल. मराठीचा मराठीची अस्मिता जोपासत असताना माझ्या मराठी शेतकऱ्यांसाठी आपल्याला पुढे यावं लागेल. ही भाषा अंतःकरणात रुजवायची असेल तर या मातीलाही वाचवावं लागेल, या मातीत राबणाऱ्या शेतकऱ्यालाही वाचवावं लागेल. नाहीतर कृषीप्रधान म्हणता म्हणता माझा देश आणि माझा शेतकरी संपून जाईल. आपण उन्हाळी पिकामध्ये जे नुकसान झालं गारपिटीमुळं त्याचंही सर्वेक्षण केलं, पंचनामे केलेत, आजतागायत त्याचाही मोबदला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आजपर्यंत आलेला नाही. आपण दोन हजार चोवीसचा पीक विमा या संदर्भानं जर बोलायला गेलो तर अजून बऱ्याच अंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दीड दमडीसुद्धा जमा झालेली नाही. हे चोवीस तास वाहणारं पाणी याचं सर्वेक्षण किंवा याचा पंचनामा कृषी विभागाकडून, संबंधित प्रशासनाकडून कधी होणार याची शेतकरी वाट पाहतो. महाराष्ट्रातला, विदर्भातला आणि ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक शेतकरी वाट पाहतोय की आमच्या या काळ्या मातीचा आणि इवल्याशा रोपांचा, मरणाऱ्या रोपांचा पंचनामा कधी होईल आणि आम्हाला शासनाकडून मदत कधी मिळेल. हे राजाचं दुःख आहे, हे बळीराजाचं दुःख आहे. हे आपण जर लक्षात घेतलं नाही तर कदाचित उद्या ही अवस्था फार भीषण होईल. याकडे शासनानं लक्ष देणं फार अगत्याचं झालं आहे. नमस्कार. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार.